हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल आणि मजेतच असायला हवं. तर सकाळची छान अशी गुड मॉर्निंग झालेली आहे आणि पहिल्यांदा बाहेरच मी फुलं कोणकोणती आलेत बघूया म्हटलं आणि मग आज जाऊन बाकीची कामं करूया. तर जास्वंदाचं नेहमीचंच फूल आलेलं आहे. इथे वेगवेगळी येतात, थोड्या वेळानं थोडे उमलतात आणि थोडी आत्ता उमलतात. असं छान असं वाटतं फुलांना बघितल्यानंतर. हे पारिजातकाचं आलेलं आहे बघा, दोन तीन आल्यात आणि हे गुलाबाचं अजून उमलायचे आहे कळी. आणि हा सोनचाफा तर बघू शकताय चार पाच फुलं आलेली आहेत आणि फार सुंदर दिसत होता आणि वास पण भरपूर खूप छान येत होता. आणि ही चाफ्याची हा रेग्युलर चाफा आत्ताच हे आम ह्याच्या महिन्यामध्ये यायला लागले ती फुलं. आणि कढीपत्त्याच्या इथे एकच गलाट्याचं सुंदर असं फूल खूप छान दिसत होतं आणि हातात मी घेतलेली आहेत सोनचाफ्याची फुलं आणि काढून मी काय केली ती किचनमध्ये कट्ट्यावरतीच ठेवली. म्हणजे किचनचा ओटा आहे, खिडकी आहे ना, तिथेच मी ठेवली, कारण वास मला दिवसभर किचनमध्ये यावा आणि फ्रेश वाटावं यासाठी. आता बेडरूम सगळी छान क्लीन करून बेडशीट मी चेंज केलेलं आहे, धुयाला टाकले, जसं की मी सांगितलं होतं चेंज करणार आहे म्हणून. आणि हे दुसरं टाकलेलं आहे. सगळं अंथरूण वगैरे काढलेत, मुलं पण आवरलेली आहेत अंथरूण वगैरे काढून, तर लोटायचं बाकी आहे. आणि जो काय आता किचन हे बेडरूममध्ये जे ड्रेसिंग टेबल आहे ते आम्ही नेहमी झाकून ठेवतो रात्रीचं. बेडरूममध्ये शक्यतो आरसा नसावा, असला तर झोपताना असं त्यावर टॉवेल टाकून किंवा काही ओढणी वगैरे झाकून ठेवूनच झोपावं, जेणेकरून काही असं भूतबाधा वगैरे असतात त्या पद्धतीचं काही होऊ नये. तसं तर मी मानत पण नाही, पण सायंटिफिकली बघितलं तर त्याचा ओरा एक वेगळा क्रिएट होतो. रात्रीचं तो निगेटिव्हिटी घरामध्ये पसरवत असतो, आपलं त्यामध्ये प्रतिबिंब दिसलं तर. म्हणजे चुकून आपण उठलो आणि घाईगडबडीने बाहेर पडताना जर आरशात दिसलं तर आपल्याला भीती वाटते आणि जेणेकरून बाकीच्या काही गोष्टी आजारी पडण्याच्या असतात त्या होऊ नये असं आहे. तर त्याला वेगळंच काहीतरी सांगतात, पण असं नाही आहे, ते सायंटिफिकली एक वेगळं रिझन आहे त्याचं, म्हणून आम्ही नेहमीच झाकून ठेवतो. आणि झोपताना पाण्याचा भरलेला पेलासुद्धा खाली पायाखाली ठेवतो, जेणेकरून आपली निगेटिव्हिटी रात्रीची त्यामध्ये जावी आणि पॉझिटिव्ह वाईब्सने पुढच्या दिवशी उठावं यासाठी. त्या सगळं खोल्या वगैरे मी लोटून काढलेल्या आहेत, अंथरूण वगैरे बेडरूम व्यवस्थित आवरली आणि मग लोटून काढलं, जेणेकरून सकाळचे पॉझिटिव्हिटी घरात यावी, निगेटिव्हिटी बाहेर काढावी यासाठी. आता सगळं आवरूनच मी आवरत असते. तर रात्रीचा दिवा हा बाहेरच ठेवलेला, तो पण आत नेणार आणि मग पोर्चसुद्धा क्लीन करायला लगेचच घेणार आहे.
तर चला इकडे पेपरसुद्धा येऊन पडलेला आहे बाहेर दारात. तो थोडा एक पाच मिनटं मी वाचते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात. तर मिस्टरांचा हा पहिला चहासुद्धा झालेला आहे, त्यांच्यासोबत माझा पण झालेला आहे. आणि ही रात्रीची पण भांडी पडलेली आहेत, आत्ताची थोडी आहेत, दूध तापवायला फक्त ठेवले. तर आज आहे उपवास, तर शेंगदाणे भाजायचे होते. आता हे महिनाभर किंवा पंधरा दिवस तरी ॲटलिस्ट जातील. आता फरशी पुसून धुणं धुवून वगैरे मी आलेली आहे. नेहमीप्रमाणे ड्रेस चेंज करते मी धुणं धुतलेला आणि सगळं माझं आवरलेलं आहे आत्ता. आणि दुपारचा स्वयंपाक वगैरे झाला. आता ही आहे सायंकाळची वेळ, दिवे लागणीची टायमिंग. तर दिवा आत लावला तसाच मी बाहेरसुद्धा लावला. आत्ता अजून तर उजेड आहे, तर तुळशीत लावूया म्हटलं. जर अंधार असेल तर मनी प्लांटमध्ये वरतीच लावते, कारण काही आलेलं असतं काय समजत नाही, अंधारात खाली उतरायचं भीती वाटते, म्हणून आता उजेडाचंच मी लावलेलं आहे. आता बाहेरच्या पोर्चमधली लाईट लावते आणि इतक्यात अंधार झालेला पण काही कळत नाही आहे. तर चला संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी डाळ भात असं शिजवून ठेवलेलं आहे आणि बाकीची संध्याकाळची तयारी चालू होती. दिवसभराची घाई गडबड, कधी दिवस निघून जातो इतकं मी पण गुंतवून ठेवते म मला सगळ्याच कामात, कारण कसं रिकामं डोकं सैतानाचं घर होऊन जातं. म्हणून आपण सुद्धा दिवसभर आपली घरातली जी काय बारीक सारीक कामं आहे तीसुद्धा दुपारच्या वेळेत करत असतो. तर कपड्यांच्या घड्या घालणे, बाकीची काय ठेवरेव असेल किंवा भाज्या निवडणं असेल, ही शक्यतो मी दुपारची कामं करून ठेवते, जेणेकरून संध्याकाळची पण घाई गडबड होणार नाही आणि दुसऱ्या दिवशी सकाळचीसुद्धा होऊ नये धावपळ कशाचीच. आणि आपणच आपली नाही धावपळ थांबवली तर कोण थांबवणार, आपणच आपली काळजी घ्यायला पाहिजे. नाहीतर धावपळ धावपळ करत कुठला काय होऊन जाईल घाई गडबडीत काही सांगता येत नाही. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी आता भेंडी करणार आहे आणि सोबतच डाळीची आमटी नेहमीची वाटण मी ठेवलं होतं बघा फ्रीजमध्ये, असं आयत्या वेळेला उपयोगी पडतं, जेणेकरून स्वयंपाक बनवता बनवताच ही तयारीसुद्धा मी करत असते. आणि ह्या भेंड्यासुद्धा आणून दोन दिवस पडल्या होत्या, म्हटलं आज करूनच टाकूया, कारण थोडं कसं हे पण होतं, माझं वांग्याचं भरीतसुद्धा होतं आणि भेंड्या आता ह्या थोड्याच होत्या, जेणेकरून चौघांना ती भाजी पुरेल असं नियोजन करूनच मी करत होते. त्या छोट्याशा पातेल्यात मी तडका दिला आणि जे काय डाळ शिजवली होती त्यामध्ये घातला, जेणेकरून डाळीची आमटी म्हणजे त्या पातेल्यात होईल. मी काय तडका पॅन किंवा तडकाचं जे काय असतं विनाकारण भांड्याचा पसारा करा आहे त्याच्यात होतं आहे तर कशाला विनाकारण आणून भांडी पाडायची घरात, म्हणून मी असंच करते. आणि एक्स्ट्रा असतातच भांडी, काय अगदी एकच आहे असं नाही. त्या तर संसार भरपूर मोठा झाल्यामुळे भरपूर भांडी साठलेले आहेत. माझी तर चार पोती भांडी एवढी मा होतील, चार म्हणण्यापेक्षा पाच एवढी भांडी आहेत. आणि कधी एवढी वाढली ही पण समजलं नाही. कधी कधी घेत मी काय घेतली नाही, पण मिस्टरांना फार आवड आहे वेगवेगळ्या वस्तू खरेदी करायची, त्यामुळं भांडी वाढत वाढत गेलीत. नंतर मलाच त्याचा ताप झाला. आता ती भांडी तर वापर जेवढी लागतात तेवढीच मी वापरायला काढल्यात खाली, कारण कसं होतं सगळीच काढली तर सगळ्याच भांड्यावर धूळ उडणार आणि तो ताप मलाच होणार. सतत घासून ठेवा. आणि दरवर्षी कसं दोन वेळेला वगैरे आपण भांडी सगळी काढतो. आता मी काय केली, ती सगळी घासून पोत्यात घालून वरतीच ठेवल्यात. युटिलिटीच्या वरती एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे एक्स्ट्राची, जसं आम्ही आलो इथं राहायला तसं तसं जमल तसं ठेवलं. आत्तासुद्धा एक्स्ट्राची एवढी भरल्यात भांडी, तर त्यातली कुठली कमी करायची आणि कुठली ठेवायची हे मी रोज बघायला लागले, जेणेकरून ह्या वर्षी त्यातली थोडीशी भांडी कमी करेन आणि जेवढी लागतील तेवढीच नाजूक व्यवस्थित दिसतील अशी मांडणी करून ठेवेन. तर भेंडी बघा छान अशी तेलावर परतल्या, फक्त काहीच घातलेलं नाही. चांगली परतून झाल्यानंतर हिंग, हळद, चटणी, मीठ लास्टला गॅस बंद करूनच घालते. त्याची चव एवढी छान येते शेवटी घातल्यामुळं मसाल्यांची फार छान होते. त्या मिस्टर आणि मुलगा गेल्यात आता बाहेर. आज आहे शनिवार, त्यांचा उपवास होता. आता मारुतीला जातात नेहमीप्रमाणे शनिवारसुद्धा. आता त्यांना भेटले एक जण, तर त्यांनी एवढी फळं दिली. आता हे फळाचं जसं जसं बकेट कमी होईल तसं जसं यात फळं भरत चालल्यात. आज संपलं की उद्या कोणतर देते. तर त्या दादांनी आपली चिक्कू, अननस, आपलं हे दिलेलं आहे ॲपल, आणि मिस्टरांनी हे काय मटरी वगैरे घेऊन आले, त्यांना म्हैसूर पाक त्यांना आवडतं म्हणून, आणि कणसंसुद्धा घेऊन आले. त्यातले एक कणीस भाजून त्यांनी खाऊन झोपल्यात. आणि हे टोमॅटो आमच्या वेलाला बाहेर लागलेले खूप छान आणि सेंद्रिय आहेत, आणि तीच मी आता ते वापरेन उद्याच्याला वगैरे स्वयंपाकामध्ये. आणि अशा पद्धतीने हा टेबल जसा रिकामा होईल तसं भरत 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 रोज जातो. तर इकडे माझं भात, आमटी, भेंडी तर झाली बघितलंच. आता चपातीची करायची वेळ आली. चपात्या कसं मी साडेआठ पावणे नऊला आम्ही जेवायला बसतोय संध्याकाळचं, त्यामुळे म्हटलं आता साडेआठलाच मी करायला घेते, जेणेकरून गरम गरम ताटात जावं. सगळेजण घरात असतात तर सगळ्यांना गरमच वाढावं असं मला वाटते, कारण माझी इच्छा असते सर्वांनी गरम गरम खावं. काय आता कुठं जायचं आहे, कुठं स दुपारचं वगैरे असतं तेव्हा डबे नसतात, गार असतात, तिथं तर काही करू शकत नाही मी. पण माझ्या परीने मला जितकं जमतं आपल्या कुटुंबासाठी गरम जेवण द्यावं यासाठी मी प्रयत्न नेहमी करत असते, म्हणून साडेआठलाच घेते.
आणि मुलं दोघेजण अभ्यासला बसलेले आहेत. मिस्टर थोडं रेस्ट घ्यायला लागल्यात, म्हणाले थोड्या वेळानंच बसूया, म्हणून पावणे नऊची वेळ झालेली आहे तेव्हाच मी करायला घेतलेल्या आहेत चपात्या. आणि दिवसभराचे धावपळ धावपळ करत दिवस निघून गेलेला मलासुद्धा समजत नाही. आणि असंच असावं, रिकामं माणसानं राहिलं तर काही सुचत पण नाही आणि कुठलीच कामं होत नाहीत, कुठल्या कामाला गतीसुद्धा लागत नाही. आणि तिथेच आपण विचार करून एकाच विचारात अडकून मन पडतं आणि सगळी घरातली कामंसुद्धा पडतात. एकतर मला मोबाईल घेऊन रील्स वगैरे बघणे असलं प्रकार अजिबात आवडत नाही. आणि बघितलं तर मी नॉलेजेबल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मला आवडतात बघायला. ट्युटोरियल वगैरे, एखादं ब्लाऊज कटिंग असेल किंवा ड्रेस कटिंग असेल, अशा गोष्टी किंवा क्राफ्ट आयडिया ह्या मला बघायला फारच आवडतात आणि त्याच बघत असते, जेणेकरून घरातली पण आपली सुशोभीकरण आपल्याला करता येईल. तसं तर अजून ह्या घरात मी केलेलं नाही आहे आणि जुन्या जिथं जिथं आम्ही राहत होतो तिथं थोडं थोडं मी करत होते आणि मला आवडत पण होतं. तर बघूया आता मिस्टर सांगितले तर, नाहीतर त्यांना काय होतं त्यांच्या पद्धतीनंच करायला आवडतं घरातलं जे काही डेकोरेशन वगैरे आहे. आता तर ह्या घरात तसं तर काय असं म्हणजे हे नाही आहे करण्यासारखं. डेकोरेशन केलं तर आम्ही फर्निचर वगैरेच करणार, तेव्हाच समजणार कुठलं डेकोरेशन कुठं करावं वगैरे. चला तर सगळं आमचं आवरून झालेलं आहे जेवून खाऊन. आणि शेवटीचं म्हणजे आपलं काम असतं किचनचा ओटा क्लीन करणं, जेणेकरून सकाळी उठल्या उठल्या कुठलीच गडबड नाही, डायरेक्ट स्वयंपाकालाच लागायचं. चला तर मग पुन्हा भेटू उद्याच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय.